नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बी एस एन एलने देशभरामध्ये स्वदेशी फोर जी नेटवर्क लॉन्च केले आहे. एक रुपयामध्ये आज काय येतं? बी एस एन एल महिनाभराचा डेटा आणि कॉलिंग फ्री देणार आहे. तर मित्रांनो, बी एस एन एलने रिलायन्स जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया या सर्व टेलिकॉम कंपन्यांवर कडी केली आहे. केवळ एक रुपयामध्ये बी एस एन एलने तीस दिवसांचा फोर जी डेटा देणारा फ्रीडम प्लॅन लॉन्च केला आहे. अर्थात हा स्वातंत्र्य दिनानिमित्त असल्याने तो काही काळापुरताच उपलब्ध असणार आहे. परंतु एक रुपयामध्ये आज काय येतं? बी एस एन एल महिनाभर डेटा देणार आहे. बी एस एन एलने देशभरात स्वदेशी फोर जी नेटवर्क लॉन्च केला आहे. एक रुपयात ग्राहकांना अमर्यादित लोकल आणि एस टी डी कॉलिंग, दररोज दोन G B high speed data, शंभर S M S per day आणि एक मोफत बी एस एन एल सिम देखील दिले जाणार आहे. देर आये दुरुस्त आहे याप्रमाणे बी एस एन एल देशभरामध्ये फोर जी नेटवर्क स्थापन करत आहे. बी एस एन एल देशभरात एक लाख ठिकाणी फोर जी नेटवर्क उभारत आहे. बी एस एन एलचे रिचार्ज दर हे सर्वात स्वस्त आहेत, परंतु सेवा खराब आहे. परवडते या एकाच फायद्यातून बी एस एन एलची सेवा करोडो लोक वापरत आहेत. सध्या सिम कार्ड सुरू ठेवण्यासाठी दर महिन्याला रिचार्ज करावे लागते. अडीचशे ते साडेतीनशे रुपये यासाठी महिन्याचा खर्च आहे. अनेकांकडे आधीपासूनची दोन सिम कार्ड आहेत, ती सुरू ठेवण्यासाठी पाचशे ते सातशे रुपये खर्च करावे लागतात. बी एस एन एल केवळ एकशे सत्तेचाळीस रुपयांमध्ये डेटा, कॉलिंग आणि मेसेजेस देतं, ज्याचा ग्राहकांना फायदा होत आहे. बी एस एन एल हे लवकरच फाईव्ह जी नेटवर्क देखील देणार असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.